हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज आंब्याचा रस बनवणार आहे. आता यामध्ये काही दाखवायचं नाही आहे, तरी पण आता वेगवेगळ्या पद्धतीने आंब्याचा रस बनवत असते आणि खास करून काळा नाही व्हासाठी आपण टिप्स पण आहे आपल्याजवळ. आणि एवढे वर्ष झाले रस बनवत आहे, तर वेगवेगळ्या पद्धतीनं बनवून बनवायची पद्धत असते. तर माझी पद्धत बघून घ्या तुम्ही. आता या आंब्याला आपण छान 1 किलो आंबे आहे हे. हे बघा, हे असं छान असं हे असं माच असं करून घ्यायचं आहे याला, छान मऊ मऊ सॉफ्ट सॉफ्ट करून घ्यायचं आहे असं. हे पूर्ण असं छान. आणि याला कसं चिरून चमचनी छान असं काढून मिक्सरमध्ये वगैरे करत असते, पण मी मिक्सरचा रस नाही आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण मिक्सर लावलं तर हे रस लवकर काळा पडून जाते. तर ओरिजिनल आपण हाताने बनवायचं आहे. हे बघा, असं छान असं मऊ मऊ करून घ्यायचं. हे बघा, मी हे पूर्ण करून घेते. आंबे मार्केटमधून आणले किंवा घरचे राहिले तरी पण अर्धा तास पाण्यामध्ये ठेवायचे आहे, कारण हे त्याला असं चीक राहते आणि पूर्ण पावडर राहते, घाण राहते, ते निघून जाते. मी स्वच्छ आधी धुवूनही घेतले होते आणि पाण्यात पण ठेवले. माझे आंबे छान असे मऊ करून झाले. आता याला हे असं वरचं काढून घ्यायचं आहे. हे बघा, असं काढून घ्यायचं आहे आणि असं छान असं हे बघा असं काढून घ्यायचं आहे. चमचनं काढून मग ते मिक्सरमध्ये काढलं तर जमून जाते. तसं तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता. आणि हे असं टोळीपासून असं वेगळं करायचं आहे असं छान हाताने. हे बघा, आणि आंबा उष्णता आहे ना, ते उष्णता पूर्ण आंब्याच्या निघून जाते खूप जास्त वेळ पाण्यात ठेवलं म्हणजे. हे बघा, असं काढून घ्यायचं आहे. असं छान सॉफ्ट केलं तर चमचनी काढायची काही जरूरत नाही राहत. आमरस म्हटलं की असे हातानं करायचंच मजा खूप चांगलं वाटते. ते मिक्सरमधला टेस्ट पण होत नाही आणि असं हाताने केलं तर छान टेस्टी वाटते. हे असं काढून घ्यायचं पूर्ण. हे असं पूर्ण टोळीचं काढून घेतलं म्हणजे हे बघा, हे बघा, तसं तर 2 आंबे माझे खराब निघले, फेकून दिलं मी. आता हे याला असं याच्यामध्ये करायचं. तसं तुम्ही मिक्सरमध्ये काढा, आवश्यकता वाटली तर. मी मिक्सरमध्ये काढणार नाही आहे. आणि साखर <clears throat> आवडीनुसार टाकायचं आहे. आंबट गोड छान वाटते आमरस.
3 ते 4 चमच साखर ॲड करायचा आहे आणि यामध्ये थोडंसं चिमूटभर मीठ टाकायचंच टाकायचं, रसमध्ये टेस्टी वाटते. आणि आता याला छान असं असं मिक्स करून घ्यायचं आहे. असाच रस छान वाटते आणि काळा पण पडत नाही. आणि शक्य झाल्यास तुम्ही काचेच्या भांड्यामध्ये करू शकता. माझ्याकडे नाही आहे काचेचं भांडं असं मोठं. जर तुम्ही सपोर्ट असेच करत राहिला तर काचेचं भांडं पण होऊ शकते. सपोर्ट करा, रेसिपी बघत चला. हे बघा, असं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला वाटलं तर तुम्ही विलायची पावडर बी टाकू शकता यामध्ये, नाही तर तेवढं काही जरूरत नाही आहे, आवडीनुसार. हे बघा, असं छान असं करायचं, छान असं घोटळ्याचा आमरस तयार. हे बघा, थोडं जास्त वेळ करायला लागते. हे बघा, असं छान असं करत राहायचं आहे. आणि हे घोटल्या फोडून टाकायचं आहे, पण काही होत नाही, असं पण छान वाटते. घट्ट घट्ट पुरीसोबत आमरस तयार. आणि वेगवेगळी पद्धत आहे आमरस बनवण्याची, पण ही माझी साधी सरळ सोपी हे आहे पद्धत. कसं वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. झाला आपला आमरस तयार. हे बघा असं, आणि पुरीसोबत खाऊ शकता, असंही पिऊ शकता, चपातीसोबत पण खाऊ शकता. तयार झाली आपली रेसिपी.